गौरव व करिअर मार्गदर्शन सोहळा संपन्न होत आहे. या ठिकाणी उपस्थित श्री श्री 1001 जगद्गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन विचाराध्य महास्वामीजी काशीपेठ चालू आहेत असे दिलीपजी स्वामी, जे आज मला गर्वाने म्हणावं असं वाटतं की संभाजीनगरचे आज जिल्हाधिकारी आहेत. मी व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, आयोजक, संयोजक आणि सर्व समाजातले लोक, खर तर मी बऱ्याच, मला आठवत आहे दिलीप की मी 6 महिने, 5-6 महिने झाले जिल्हाधिकारी म्हणून व्यासपीठावर पहिल्यांदा इतक्या वेळ बसले आणि खूप गोष्टी मी विचार करत होते इकडे आल्यानंतर आणि काही गोष्टी मला मनातून भावल्या. एक तर लातूर एक ऐतिहासिक जिल्हा आहे, लत्तलूर, आणि इथं आल्यावर मला कळलं की या परिसरावर महादेवाचं राज्य आहे, महादेवाचे आधिपत्य आहे. आणि ज्या मला असं वाटतं की ज्या परिसरावर महादेवाचा आशीर्वाद आहे त्या तिकडच्या लोकांना कमीच पडू शकत नाही. आणि मला खूप नशीबवान वाटतं की मी या जिल्ह्याची जिल्हाधिकारी आहे, कारण मी माझ्या आईला फोन केला जिनी संभाजीनगरमध्ये खूप मोठं महादेवाचं मंदिर बांधलंय आणि ती खूप मोठी भक्त आहे, आणि तिला सुद्धा खूप आनंद झाला की लातूरचा इतिहास इतका वैभवशाली आहे. सत्कार खूप होत असतात, पण मी खरंच you are very lucky. मला खूप छान वाटलं की ज्या समाजामध्ये आपल्या समाजातला मुलगा आज इथपर्यंत पोहोचला, याच्यासाठी इतका उत्साह आणि इतका चांगला कार्यक्रम तुम्ही लोकांनी अरेंज केला आणि त्यांच्यासोबत भूमिपुत्रांचा पण केला. हा समाजाचीच नाही तर जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये इतर समाजासाठी सुद्धा हा प्रेरक आहे आणि मार्गदर्शक आहे असं मला वाटतं. आदरणीय शिवाचार्य स्वामीजी जे काशीमध्ये आहेत, तर मला तर खूप चांगलं वाटलं की रेडीमेड ब्लेसिंग्स मिळाले मला तुमचे. आणि असं म्हणतात की धार्मिक अधिष्ठान असेल तर त्या व्यक्तीला कमी पडत नाही. माझं स्वतःची जड म्हणजे एक जी अपब्रिंगिंग आहे ती खूप धार्मिक याच्यातनं झालेली आहे, पण माझ्या आईने मला नेहमी सांगितलेलं आहे की रिलिजियस आणि स्पिरिच्युअलिटीमध्ये फरक आहे. रिलिजियस आपण एखाद्या काही बिलीफसाठी, काही श्रद्धा एका गोष्टीसाठी असतो, पण स्पिरिच्युअलिटी ही खूप व्यापक आहे. ती सगळ्यांना घेऊन चालते, ती शांतीसाठी चालते, एकमेकांच्या विकासासाठी चालते. आणि जेव्हा मला वाटतं हा विचार जेव्हा आपण घेऊन चालतो तर मग आपल्या बाजूला आपण सगळेच जण, मग जिल्हाधिकारी असतील किंवा समाजातले वेगवेगळे अधिकारी असतील किंवा व्यवसायातले लोक असतील, सगळ्यांच्याच आयुष्यात चढ उतार येत असतात. पण असं अनेकदा आपल्याला जाणवतं की संकट अशी येतात इथपर्यंत, पण ती आपल्याला शिवू शकत नाही, तर ती फक्त धार्मिक ऑरा असला तरच ती आपल्याला थांबवू शकत.
आणि याचा अनुभव मी अनेकदा घेतलाय आणि मला असं वाटतं की आज या ठिकाणी योग मला खूप चांगलं वाटतंय. मी थोडी स्वार्थी आहे जिल्हाधिकारी म्हणून. मी खूप धन्यवाद देते दिलीप स्वामीजींना, कारण खरं तर त्यांच्याच याच्यासाठी मी ह्या कार्यक्रमाला, इलेक्शन खूप टेन्शन्स आहेत, पण आम्ही बॅचमेट आहोत, आमचे एक वेगळे ऋणानुबंध आहे, कौटुंबिक आमचे स्नेह आहे. आणि मला पहिल्यांदा सांगावं असं वाटेल, या कुटुंबातलं आणखी एक वैशिष्ट्य मला जाणवलं की तुम्ही सगळ्या सौभाग्यवतींना स्टेजवर बोलवलं, ज्या अर्धांगिनी आहेत त्यांचा सुद्धा सत्कार केला. आणि कारण मी जवळून बघितलंय की जशा प्रकारे स्वामीजींची जे अर्धांगिनी आहे ती सगळ्यांसोबत त्यांच्यासोबत कणकण उभी होती. आणि ज्यावेळेस आपला पती एका ठिकाणी येतो त्यावेळेस त्या स्त्रीची खूप मोठी त्या ठिकाणी त्याग असतो आणि तिला त्याला अपब्रिंगिंग करण्यासाठी. तर मला हे खूप आवडलं की समाजाने सगळ्या कुटुंबातल्या व्यक्तींना तेवढाच मान दिला आणि त्यांना सुद्धा या आनंदात सहभागी करून घेतलं. दिलीप स्वामीबद्दल मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात, कारण या समोर अनेक चेहरे ओळखीचे आहेत आणि मला आज खूप चांगलं वाटतंय की मी पण तुमच्या कुटुंबातली आज एक सदस्य झाली आहे. आणि मला अनेक गोष्टी इथं लक्षात आल्या आणि अनेक उद्योगपती, अनेक दानशूर व्यक्ती, मी बसल्या जागी यादी करून टाकली जिल्हाधिकारी म्हणून की आता मला सामाजिक उपक्रम राबवताना माझी इथं लक्षच गेलं नाही कधी. तर खूप चांगलं वाटलं की समाज पुढे जात असतो, कुटुंबातले व्यक्ती जात असतात, पण मी ज्या समाजात जन्मतो त्या समाजाची देणेकरी म्हणून आपण जेव्हा वाटचाल करतो, मला वाटतं मग तो खरा समाज पुढे जाण्यासाठी आणि आपण एक आयुष्यामध्ये माणूस, कारण मी नेहमी माझ्या भाषणात एक वाक्य सांगते की आपण इंजिनियर होऊ, व्यावसायिक होऊ, डॉक्टर असू, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या डिग्रीज मिळतात, पण एक डिग्री जी आहे ती कुठेच मिळत नाही, ती आपल्या कौटुंबिक समाजातनं आणि स्वतःच्या अपब्रिंगिंग मिळते, ती म्हणजे डिग्री ऑफ ह्युमॅनिटी, माणुसकीची. आणि ही माणुसकीची डिग्री आपल्याजवळ असेल तर मला वाटतं आपण खूप पुढे जाऊ शकतो. इथे पालक आहेत, जसं आता ते सांगितलं की आम्ही जेव्हा सोबत प्रवास करतो, आमच्या दोघांचा प्रवास निश्चित त्यांचा जास्त संघर्षाचा आहे, हे मी या ठिकाणी सांगेन. मी पण एका अशा फार काही मोठा समाज नाही की या ठिकाणी, पण माझ्या आईवडिलांनी मला ते वातावरण दिले आणि म्हणून मी पहिली महिला उपजिल्हाधिकारी म्हणून मराठवाड्यात त्या ठिकाणी माझी निवड झाली. पण मी जेव्हा आम्ही लबासनात सोबत होतो IASच्या ट्रेनिंगसाठी आणि त्यावेळेस मी बघितलं की यांचा प्रवास खूपच संघर्षाचा आहे. त्या संघर्षातनं जाताना जेव्हा आपण एका मुकामवर पोहोचतो, डेस्टिनेशनवर, तेव्हा बरेच लोक विसरून जातात आणि आपल्या स्वमग्न होतात. पण याच्या बाबतीत असं झालं नाही. त्यांनी अनेक लोक येत होते, पाया पडत होते, काका म्हणत होते आणि आता पण एक चिठ्ठी बघितली मी मुलीची की तुम्ही 2 मिनिटं मला हे द्या. म्हणजे समाजातल्या अनेक लोकांचं जाळं निर्माण करून माझ्यासोबत किंवा माझ्या उंचीपर्यंत त्यांनी पण यावं ही इच्छा जेव्हा समाजातल्या व्यक्तींना होते तेव्हा मला वाटतं खऱ्या रीतीने आपण त्या ठिकाणी कार्य करत असतो आणि खऱ्या रीतीने आपण त्याचा सन्मान करू इच्छितो. पालक आहेत, पालकांना मला एवढंच सांगावंसं वाटेल की माझ्या आई वडिलांनी जर ठरवलं नसतं तर आज मी या व्यासपीठावर नसते. आणि कुटुंबातली मुलं फक्त पालकाकडे बघून शिकतात. आपण त्यांना म्हणू शकत नाही मी मोबाईल वापरणार आणि तुम्ही मोबाईल वापरू नका. आपल्याला सगळ्या गोष्टी ते ऑब्झर्व करत असतात. आणि म्हणून जसं आता यांनी सांगितलं RDC स्वामींनी की कुठलंही क्षेत्र असेल पण त्या ठिकाणी मुलांच्या बाबतीत आपली आकांक्षा आपण त्यांच्यावर ठेवली नाही पाहिजे, पण निश्चित त्यांना दिशा दिली पाहिजे. आणि दिशा देताना आपण बऱ्याचदा सांगतो की शॉर्टकट्स काही उपयोगाचे नाही. आपल्या मुलांना आपण सांगितलं पाहिजे, संकुचित विचारांच्या पुढे नेलं पाहिजे. आपण बऱ्याचदा म्हणतो की नाही तू असा आहे, आपलं हे लाईफ आहे, आपला हा समाज आहे, आपलं हे कुटुंब आहे, आपण लातूरच्या पुढे नोकरी करायची की नाही विचार करायचा आहे. मला वाटतं प्लॅटफॉर्म्स हे ब्रॉडन झाले पाहिजे. आपण त्यांच्या पुढे खूप मोठे मोठे रोल आयकॉन ठेवले पाहिजे आणि आपण या ज्या जुन्या काही गोष्टी आहेत त्या सोडून दिल्या पाहिजे. जसं आपण मुलांना सांगतो काही नाही, हार जीत झाली तर काही नाही, आपण पुढे जायचंय. मी उलट सांगेल, maybe I am wrong, हार ही लागलीच पाहिजे, हृदयातच लागली पाहिजे मुलांना. जेव्हा हार लागते ना तेव्हा पुढे जाण्याची जिज्ञासा म्हणजे त्या ठिकाणी निर्माण होते की मला सुद्धा बऱ्याचदा लागलं आणि म्हणून मी मुलगी म्हणून कुठेच कमी पडले नाही. मी त्या ठिकाणी बघितलं असं कसं लागतं मला, मी कुठे कमी आहे. मी माझं एकच उदाहरण सांगेल, मी भोसला मिलिटरी मुलांसाठी आहे, मुला मुलींसाठी, कारण समोरचे मॅम इतके मोठे आहेत की आम्ही पण त्यांच्यासारखी मोठी नाही तुम्हाला सांगण्यासाठी. पण मुला मुलींना मला सांगावं असं वाटेल की मी जेव्हा भोसला मिलिटरी कॉलेजला गेले होते तर मराठवाड्यातल्या मुलांना मुंबई पुण्याकडे तसं वाटायचं की अरे हे काय आता आले, यांना काही येत नाही, तिकडचं मेरिट सहज मिळतं, कॉप्या करून होऊ शकतं, असं बरेच संकल्पना लोकांच्या मनात असतात. आणि त्यावेळेस रॅगिंग नावाचा प्रकार असायचा. तर त्यांनी मला तिकडे पुण्या मुंबईच्या मुलं, आम्ही 4 मुली होतो, आता पण आमच्या बॅचमध्ये आम्ही 2च मुली आहेत. आणि त्यावेळेस मिलिटरी कॉलेजमध्ये असताना त्यांनी डे 1ला रॅगिंग झालं आणि ते म्हटले की काय ओ घाटी, घाटी म्हणजे संभाजीनगरला घाटी पण म्हणतात बरं का. <laughs> तर मी कारण संभाजीनगरची आहे, तर घाटी में कोई भी आ सकता है, तिथून कोणी पण पहिला नंबर घेऊन येऊ शकतं, पण आमच्यासोबत कॉम्पीट करा. एवढ्या रॅगिंगमध्ये मी पण त्यांना सांगितलं की ठीक आहे, इसके अगले 3 साल मैं ही पहली रहूंगी और आप नहीं रहोगे, पुढचे 3 वर्ष मीच पहिली राहील.
मला असं वाटतं की मुला मुलींनी जिद्द पाहिजे, स्पिरिट पाहिजे, रडता कामा नये. एक फेल्युअर झाले तर आपलं बी प्लॅन तयार पाहिजे. मी जर स्पर्धात्मक परीक्षा झाले नसते तर माझ्याकडे लॉची डिग्री होती, मी लॉ झाले असते. आहे हायकोर्टात क्राईमची प्रॅक्टिस करताना तुम्हाला दिसले असते. मला ते पण माहिती आहे की मला क्राईम मध्येच इंटरेस्ट होता. तर या प्रकारे मुलांनी गोल केला पाहिजे आणि आपल्या जे आवडीचं आहे ते क्षेत्र आज आपण निवडलं पाहिजे. मी आज एक तास माझ्या मुलीसाठी काढला होता, कारण मी आता भेटू शकत नाही. एक महिना झाला मी कुटुंबाकडे गेले नाहीये, पण मी तिची झूमवर आज काउन्सिलिंग घेत होते आणि एक मोठी जेव्हा डिजिटलचं काउन्सिलिंग करून घेतलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की तिचं मॅथ्स अँड सायन्स अजिबात चांगलं नाही आणि तिला इंटरेस्ट पण नाही आहे. तेव्हा मी ठरवलं की मी अजिबात तिला सायन्समध्ये घालणार नाही किंवा माझ्यासारखं IAS हो, स्पर्धात्मक परीक्षा. तिचं कला शाखेकडे कल आहे, तिला कॉमर्स आवडतं. I will try की I will support her whatever inherent passionate it is आहे. तर आपण मला असं वाटतं की ज्या मुला मुलींमध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टीसाठी आपण ते केलं पाहिजे आणि त्यांना प्रेरक दिलं पाहिजे. चालता चालता एवढंच सांगेल की समाज खूप महत्वाचा असतो. समाजाची पाठीवर शाबासकी ही, ते म्हणतात ना, सौ मन की रहती है. सगळी एकीकडे, मला वाटतं इतके सत्कार झाले असतील की 4 दिवस तर मला वाटतं केबिनमध्ये बुके मागितले नसतात, पण त्यांच्याच मनात हाच सत्कार राहणार, हाच सोहळा राहणार. कारण घरच्यांनी केलेला सत्कार आणि घरच्यांनी केलेलं कौतुक हे खूप मनाला मोठं असतं. कारण की जरी आता कुणीतरी म्हटलं की 60 वर्षानंतर तुम्ही चालवतात 60 वर्ष, पण एक आम्ही विसरतो कधी कधी की 60 वर्षानंतर आम्ही तिथंच बसणार आहोत. आमच्याकडे पण दिवा नसणार आहे, आमच्याकडे पण काही दुसऱ्या गोष्टी नसणार आहे. आणि त्यावेळेस सुद्धा जितके लोक तुम्हाला मनातून स्थान देतील ती तुम्ही आयुष्यभर केलेली पुंजी आहे. या विचाराने तुम्ही जर राहिले तर मग आपण जमिनीवरच राहतो. आम्ही आपल्या डोक्यामध्ये सिंगम वगैरे काही संकल्पना जात नाही. जनसामान्यातले जिल्हाधिकारी अशी संकल्पना आपली होत असते. बोलायसारखं खूप आहे, पण खूप वेळ झालाय, तुम्हाला सगळ्यांना भूक पण लागलेली आहे. आणि आता खूप चांगला सोहळा आहे, खूप आनंदाचा सोहळा आहे, घरगुती सोहळा आहे, कौटुंबिक सोहळा आहे, त्याला धार्मिक अधिष्ठान आहे, ब्लेसिंग्स आहेत, म्हणजे इथे सगळेच आहे. आणि याचंच सगळ्यांचंच मला असं वाटतं की पुन्हा या नोटवर मी आपली रजा घेते की जिल्हाधिकारी लातूर म्हणून मला आपल्या कुटुंबातला मेंबर तुम्ही मनापासून करून घ्या. आणि या सगळ्या ह्याच्यात मला सुद्धा म्हणजे आता तुमच्या कुटुंबातलाच आहे, त्याला तुम्ही एवढं प्रेम दिलंय, पण मी सुद्धा त्याच तळमळीने आपल्यासाठी प्रयत्न करेल आणि आपल्याकडनं काम करून घेण्यासाठी प्रयत्न राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई साहेब.